जय महाराष्ट्र. वॉर्ड क्रमांक 70मधील विविध ठिकाणी कचऱ्याची फार मोठी गंभीर समस्या होती. स्थानिकांच्या वारंवार तक्रारीमुळे महानगरपालिकेचे वरिष्ठ अधिकारी श्री महेश जाधव साहेबांशी चर्चा केली. जाधव साहेबांनी स्थानिक पातळीवरचे अधिकारी श्री अनिस बुरीचा साहेबांबरोबर मीटिंग लावली. अनिस बुरीचा साहेबांबरोबर झालेल्या मीटिंगमध्ये स्थानिकांच्या विविध समस्या सांगितल्या व लेखी स्वरूपात पत्र दिलं. अनिस साहेबांनी सर्व तक्रारींचं निवारण ताबडतोब करण्याचं आश्वासन दिलं व काही सहकार मी यांना ताबडतोब निर्देश दिले. मी महानगरपालिकेचे अधिकारी श्री महेश जाधव साहेब व श्री अनिस बुरीचा आणि त्यांच्या सर्व टीमचं मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच कायम जनतेच्या सेवेसाठी तटस्थ रहा. जय महाराष्ट्र. जिथे समस्या गंभीर तिथे शिवसेना कायम खंबीर. उपस्थित पदाधिकारी निलेश परब, शिवसेना शाखा प्रमुख, वार्ड क्रमांक 70, विजाता परब, महिला विलेपार्ले विधानसभा कार्यालय प्रमुख, संजना दुर्गोली, महिला उपशाखा प्रमुख, जितू शर्मा, समाजसेवक कार्यकर्ता, राजास्वामी शिवसैनिक, अमित शिगवण शिवसैनिक, तसेच प्रकाश हरिजन शिवसैनिक. City India news.